नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
जुन्या वादातून एका तरुणाचा डोक्यात आणि पाठीत पिस्तुलातून गोळ्या घालून खून केल्याची घटना खेड तालुक्यातील चांदूस ते लादवड रस्त्यावर दिनांक 27 रोजी घडली आहे. केतन शामराव कारले, वयवर्षे 23, राहणार चांदूस, तालुका खेड असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. या घटनेबाबत पत्नी कुमकुम केतन कारले, राहणार चांदूस, तालुका खेड यांनी खेड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यातील प्रमुख आरोपी शुभम संतोष तांबे, राहणार आसखेड, तालुका खेड व केतन कारले यांचा जुना वाद होता. गुरुवारी दिनांक 27 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता केतन कारले व पत्नी कुमकुम केतन कारले हे राजगुरुनगर या ठिकाणी कोर्टाच्या कामासाठी दुचाकीवरून जात असताना चांदूस ते लादवड, तालुका खेड दरम्यान कोळेकर वस्ती लगत शुभम संतोष तांबे व त्याचे दोन साथीदार केतन कारले याला रस्त्यात एकटे गाठून शुभम तांबे याने पिस्तुलाने डोक्यात, पायात व पाठीवर गोळी झाडून त्यांचा खून केला. शुभम संतोष तांबे व त्याचे दोन साथीदार, त्यांचं नाव आणि पत्ता माहिती नाही, यांच्या विरोधात खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. गुरुवारी दिनांक 27 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10:45 ते 11च्या दरम्यान फिर्यादी कुमकुम केतन कारले त्यांचे पती केतन कारले यांच्यासोबत कोर्ट कामकाजासाठी खेड न्यायालय येथे घरातून काळ्या रंगाच्या स्प्लेंडर मोटरसायकलवरून जात असताना मौजे लागवड, कोळेकर वस्ती, तालुका खेड या ठिकाणी आल्यानंतर फिर्यादी कुमकुम यांना लघुशंका आल्याने ते वॉशरूमला गेल्या. त्याचवेळी संबंधित फिर्यादी महिलेच्या पतीचा मित्र शुभम संतोष तांबे व त्याचे दोन साथीदार यांनी केतन कारले यास रस्त्यात एकटे गाठले व शुभम तांबे याने त्यांच्या जवळच्या पिस्तुलातून केतनच्या डोक्यात, पायात आणि पाठीवर गोळी झाडून त्यांचा खून केला. या प्रकरणी त्यांच्या पत्नीने दिलेल्या तक्रारीवरून शुभम संतोष तांबे व त्याचे दोन साथीदार यांच्या विरोधात खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान फिर्यादी पत्नी कुमकुम यांनी आपल्या तक्रारीत नमूद केले आहे की त्यांचे पती केतन यांनी सांगितले होते की ते जेव्हा जेव्हा केसनिमित्त खेड न्यायालयात येत जात असत तेव्हा शुभम तांबे यांनी बऱ्याच वेळा त्यांना मारण्याच्या धमक्या दिल्या होत्या. गुरुवारी देखील राजगुरुनगर येथे कोर्टाची तारीख असल्यानं फिर्यादी पत्नी व त्यांचे पती सकाळी 10:45च्या सुमारास राहत्या घरातून खेड कोर्टाकडे जाण्यासाठी स्प्लेंडर दुचाकीवरून निघाले होते. त्यावेळी याच रस्त्यावर कोळेकर वस्ती आल्यानंतर फिर्यादी पत्नीला लघुशंका आली. त्यामुळे त्यांनी पतीला रस्त्याच्या कडेला दुचाकी थांबवण्यास सांगितले. त्यानंतर तिथेच बाजूला असलेले एका दुकानाच्या मागे पत्नी लघुशंकेसाठी गेल्या. दरम्यान नेमक्या त्याच वेळी 2 ते 3 वेळा फायरिंगचा मोठा आवाज झाला. तेव्हा गडबडीने फिर्यादी कुमकुम यांनी रस्त्यावर येऊन पाहिले असता आरोपी शुभम तांबे हा त्यांच्या मोटरसायकलवर बसला होता व त्याच्या हातात एक पिस्तूल होते. त्याच्यासोबत आणखी दोघे जण होते, मात्र अद्याप त्यांची नावे निष्पन्न झालेली नाहीत. फिर्यादी यांचे पती जखमी अवस्थेत रस्त्यावर पडले होते. त्यांनी पतीकडे धाव घेऊन आरडाओरडा केला. त्यावेळी आरोपी शुभम स्वतःच्या आणि त्याचे दोन साथीदार खून झालेल्या केतन यांची मोटरसायकल घेऊन तेथून पळून गेले.
त्यानंतर फिर्यादी पत्नीने सासू जनता कारले यांना फोन केल्यानंतर 20 मिनिटांनी सासू तेथे पोहोचल्या. त्यांनी रस्त्यावर मदतीसाठी एका पिकअप गाडीला हात केला. त्या गाडीतून केतन कारले यांस राजगुरुनगर जवळील चांडोली येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणण्यात आले. मात्र डॉक्टरांनी केतन यांना तपासले असता त्यांचा मृत्यू झाल्याचं त्यांनी घोषित केलं. दरम्यान प्राप्त होत असलेल्या प्राथमिक माहितीनुसार या घटनेला जुने प्रेमसंबंध आणि त्यातून झालेली वादांची किनार असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.
दरम्यान हे प्रकरण जुन्या वैमनस्य आणि न्यायालयीन खटल्याशी संबंधित असल्याचं आढळून आलंय. कुमकुम यांच्या सांगण्यावरून केतन यांचे शुभम तांबे आणि अंकुर रमेश कारले वय वर्ष 23 यांच्याशी पूर्वीचे मैत्रीचे संबंध होते. सन 2022 मध्ये कुमकुम आणि केतन यांचं लग्न झालं. लग्नानंतर अंकुरने केतन यांना धमक्या दिल्या होत्या. नोव्हेंबर 2023 मध्ये दिवाळीच्या वेळी चांदूस येथे शुभम तांबेवर गोळीबार झाला होता, ज्यात शुभम जखमी झाला होता. या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यातही गुन्हा दाखल आहे. केतन याला अटक झाली होती, मात्र 2 महिन्यांनी जामिनावर सुटका झाली. यानंतर न्यायालयीन तारखांना येताना केतन याला शुभमकडून धमक्या मिळत होत्या. शुभम आणि केतन पूर्वी मित्र होते, पण वैरामुळे हे घडलं असल्याचा संशय आहे. पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली असून अज्ञात आरोपींचा शोध सुरू आहे. शुभम तांबे आणि त्याचे साथीदार फरार आहेत. पोलिसांनी अतिरिक्त बंदोबस्त तैनात केलाय. दरम्यान जुन्या गंभीर वादाची किनार देखील या प्रकरणाला असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.
तर खेड पोलीस अधिक तपास करत आहेत.
भरधाव अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत एका 38 वर्षीय दुचाकीस्वार इसमाचा मृत्यू झाल्याची घटना चाकण MIDC मध्ये घडली आहे. सुरेश रमेश पवार वयवर्ष 38 सध्या राहणार खराबवाडी असा अपघातात मृत्यू झालेल्या दुचाकी चालकाचं नाव आहे. सुरेश पवार हे आपल्या दुचाकीवरून वोक्सवॅगन कंपनी ते इंडोर्सन कंपनीच्या बाजूकडे दुचाकीवरून जात असताना अज्ञात चारचाकी वाहनाने दिलेल्या धडकेत त्यांच्या डोक्याला आणि दोन्ही पायाला गंभीर दुखापत होऊन ते अपघातात ठार झाले. याबाबत mahalunge MIDC police ठाण्यात अज्ञात वाहन चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शाळेत निघालेल्या अल्पवयीन लहान मुलीला रस्त्यात अडवून तसेच पुन्हा शाळेच्या गेटमध्ये अडवून तिच्याशी अत्यंत अश्लील वर्तन आणि स्पर्श करणाऱ्या 23 वर्षीय नराधम तरुणावर mahalunge MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सध्या mahalunge येथे वास्तव्य असलेल्या आणि मूळच्या बिहार येथील असलेल्या पीडित अल्पवयीन मुलीच्या आईनं mahalunge MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून सतीश जालिम सिंग वय वर्ष 23 मूळ राहणार मध्य प्रदेश याच्यावर mahalunge MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
खेड तालुक्यात अनेक गावांमध्ये बिबट्या नियमितपणे दिसत आहे. पांगरी तालुका खेड भागात सातत्याने बिबट्या नजरेस पडत असल्याचे स्थानिकांनी व्हिडिओ पाठवून कळवले आहे.
निघोजे तालुका खेड ग्रामपंचायतीच्या वार्षिक 5% निधीतून अपंग कल्याण योजनेअंतर्गत 34 लाभार्थ्यांना प्रत्येकी 35,919 रुपयांचे धनादेश वितरित करण्यात आले आहेत.
मी गेल्या 3 वर्षापासून ग्रामपंचायतीतून 5% अपंग निधी असतो, त्याचा लाभ घेतोय.
यावेळी सरपंच सुनीता येळवंडे, उपसरपंच दीपक कांबळे व सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.
आणि निघोजे ग्रामपंचायत कुठलाही रास्तोस न करता सगळ्यांना.
खेड तालुक्याच्या हद्दीवर असलेल्या तळेगाव दाभाडेला हादरा देणारी चकमक झाल्याची बाब समोर आली आहे. येथील टोल नाक्यावर आरोपी आणि पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या युनिट 2चे पोलीस पथक आमने सामने आले. गोळीबारानंतर त्रिकूट जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलं आहे. तळेगाव दाभाडे परिसरातील सोमाटणे टोल नाक्यावर मध्यरात्री पोलीस आणि रेकॉर्डवरील गुन्हेगारांमध्ये थरारक चकमक झाली. गोळीबारानंतर पोलिसांनी 3 कुख्यात गुन्हेगारांना ताब्यात घेत 2 पिस्तुलांसह घरफोडीतील मौल्यवान सामान जप्त केलं आहे. अटकेतील आरोपींपैकी एकावर मोक्का लागू असल्याचे पोलीस सूत्रांकडून समजते. या कारवाईमुळे परिसरात दहशत पसरवणाऱ्या टोळक्याचा बंदोबस्त झालाय. निवडणूक सुरू असताना घडलेल्या या घटनेला महत्त्व आले आहे. चाकण व mahalunge MIDC police ठाण्याच्या हद्दीत मागील काही दिवसात सातत्याने तडीपार करण्यात आलेले गुन्हेगार हद्दीत वावरताना मिळून येत असल्याची बाब समोर आली आहे. मागील 2 दिवसात चाकण पोलिसांनी आपल्या हद्दीत अशाच प्रकारे तडीपार करण्यात आलेल्या 2 गुन्हेगारांना जेरबंद करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
चाकण नगर परिषद हद्दीतील चाकण महाविद्यालय राक्षेवाडी रोडवरील पुलाजवळ टाटा पंच गाडीचे नियंत्रण सुटल्यामुळे झालेल्या अपघातात चालक गंभीर जखमी झाला आहे. स्थानिक तरुणांनी त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करून माणुसकीचे दर्शन घडवले आहे.
पलटी झाली.
लॉक झाला तो जास्त. खटका पडला असं त्याला. ते का लाकडी कच्चे.
नाही नाही, काय नव्हता म्हणून.
खेड तालुक्याच्या पश्चिम भागातील वाजवण येथे मुंबई डबेवाल्यांच्या स्मारक भूमिपूजनाचा सोहळा उत्साहात पार पडला. मुंबई डबेवाल्यांच्या शिस्तबद्ध, समयनिष्ठ आणि पर्यावरणपूरक कार्यसंस्कृतीला आधुनिक व्यवस्थापनाची नवी चौकट देणारे आद्य मार्गदर्शक स्वर्गीय महादू हावजी बच्चे यांच्या स्मरणार्थ त्यांच्या जन्मगावी उभारण्यात येणाऱ्या स्मारकाच्या भूमिपूजनाचा सोहळा संपन्न झाला. या स्मारक भूमिपूजन सोहळ्यास आमदार श्रीकांत भारतीय, खेडचे आमदार बाबाजी काळे, माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल देशमुख, शरद बुट्टे पाटील यांच्यासह मुंबई डबेवाला संघटनेचे पदाधिकारी, अनेक मान्यवर पदाधिकारी आणि स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड तालुक्यातील श्री क्षेत्र कणेरसर येथील यमाई देवस्थान मंदिर परिसर विकास, देखभाल, स्वच्छता, सुव्यवस्था या प्रश्नासंदर्भात ग्रामस्थांनी देवस्थान प्रशासन समितीकडे विनंती अर्ज दाखल केला. यमाई माता देवस्थान ट्रस्ट संदर्भात विविध प्रकरणे न्यायप्रविष्ट असून सध्या सहधर्मादाय आयुक्त पुणे यांच्याकडून प्रशासकीय कमिटी नेमण्यात आलेली आहे.
प्रशासकीय कमिटी चांगल्या पद्धतीने काम करत असली तरी प्रशासकीय कमिटीकडे मोठ्या प्रमाणात शिल्लक रक्कम असताना मंदिर परिसरात अनेक प्रश्न समस्या आहेत. ग्रामदैवत हे ग्रामस्थांचे श्रद्धास्थान असल्याने गावचीच देवस्थान कमिटी असावी. त्यामुळे नव्याने ग्रामस्थांमधून यमाई देवस्थान ट्रस्ट कमिटीची स्थापना करून त्या कमिटीच्या मार्फत नवीन सभासद करून निवडणूक प्रक्रिया राबवून लोकनियुक्त कमिटी प्रस्थापित व्हावी अशी मागणी स्थानिकांकडून करण्यात येत आहे. राजगुरुनगरपासून पाईट आंबोली वांद्रा मुख्य रस्त्यावर कोयेपासून पाळू गावापर्यंत खड्डे बुजवण्याचे काम सुरू होऊन रस्ता बऱ्यापैकी सुस्थितीत आलाय. मात्र पाळू गावापासून पुढे वांद्रा रस्ता जागोजागी अत्यंत खराब झाला असून या रस्त्याचे खड्डे भरण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. राजगुरुनगर येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाच्या नवीन इमारतीचे उद्घाटन रविवारी दिनांक 30 नोव्हेंबर रोजी मुंबई उच्च न्यायालयातील न्यायमूर्ती तथा पुणे जिल्हा पालक न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती राजगुरुनगर वकील बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव कर्वे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
ही बिल्डिंग पहिले सहा मजल्यापर्यंत स्थापित झालेली होती.
राजगुरुनगर येथे जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाची नवीन 7 मजली सुसज्ज इमारत बांधण्यात आली आहे.
नंतर बिल्डिंग वाढवून ती 7 मजल्यापर्यंत झालेली आहे.
तिचे उद्घाटन रविवारी दिनांक 30 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता होणार आहे.
त्या बिल्डिंगमध्ये एक ऑडिटोरियम आहे. तसेच 10 कोट आहे.
यावेळी उच्च न्यायालयातील न्यायमूर्ती संदीप मारणे, न्यायमूर्ती आरिफ डॉक्टर, प्रमुख जिल्हा न्यायाधीश महेंद्र महाजन, राजगुरुनगर सत्र न्यायालयाचे न्यायाधीश AS Sayyad आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
त्या 10 कोटामध्ये कॉस्मेटिक रिपेअर आहे, ती स्पेशल कोट या कोटीने निर्मिती झालेली आहे. तसेच ह्या कोर्टाची खासियत सांगायची झाली तर की आपण येत्या 30 तारखेला मोठ्या संख्येने 11 वाजता आपण या इमारतीच्या उद्घाटनाप्रसंगी हजर राहावे. धन्यवाद.
चाकण पालिका निवडणुकीचा धुराळा सर्वच प्रभागात उडाला आहे. खेड तालुक्याचे शिवसेना ठाकरे गटाचे आमदार बाबाजी काळे वेगवेगळ्या प्रभागात आपल्या उमेदवारांसाठी जोरदार प्रचार करत असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. यावेळी खेडचे आमदार काळे व शिवसेना पदाधिकाऱ्यांशी आमच्या प्रतिनिधींनी संवाद साधला असता त्यांनी काय सांगितलंय जाणून घेऊयात.
चाकण नगर परिषदेची निवडणूक मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी चालू आहे. त्यामध्ये प्रभाग क्रमांक 3 मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून सौभाग्यवती पूनम ईश्वर राक्षे या सर्व मतदारांचे आशीर्वाद घेण्यासाठी गेले 5-6 दिवस प्रभागामध्ये सर्व ग्रामस्थांना, मतदारांना, पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन सर्वांचे आशीर्वाद घेत आहे. आज या प्रभागामध्ये शिवसेना पक्षाच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज आम्ही सर्व पदाधिकारी, त्यामध्ये जिल्हा प्रमुख अशोकराव खांडेभराड असतील, त्याचबरोबर उपजिल्हा प्रमुख शिवाजीराजे वरपे असतील, तालुका प्रमुख रामदासाबा धनवटे असतील, उप तालुका प्रमुख सुभाष शेठ मांडेकर असतील आणि सर्व चाकण शहरातील शिवसैनिक, शहर प्रमुख माजी नगराध्यक्ष शेखरभाऊ गोगरे असतील, सर्वजण आम्ही त्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज या प्रभागामध्ये फिरत आहोत. खऱ्या अर्थानं एक चांगलं वातावरण ईश्वर शेठच्या माध्यमातून आणि त्यांच्या सौभाग्यवती पूनमताईंच्या माध्यमातून या प्रभागामध्ये पाहायला मिळतंय. मागच्या निवडणुकीमध्ये त्यांना केवळ 7 मतांनी पराभव स्वीकारावा लागला. पक्षाशी एकनिष्ठ असणारा हा कार्यकर्ता आणि त्यामुळं पुन्हा त्यांनी पक्षाशी निष्ठा दाखवून मशाल चिन्हावर पूनमताई या प्रभागातून निवडणूक लढवत आहे. यापूर्वी सुद्धा त्यांना जरी पराजय झाला तरी सुद्धा त्यांनी न खचता जी जी कामं त्यांना ग्रामस्थांनी वैयक्तिक असतील, प्रत्येकाच्या सुखदुःखात असेल, विकास कामं असतील, सातत्यानं त्यांनी पाठपुरावा केला. मागील निवडणूक स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे यांच्या नेतृत्वाखाली झाली होती आणि आजही त्या ठिकाणी स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे यांच्या स्मृती आठवणी, त्यांचे विचार घेऊनच आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी चाकण शहरामध्ये पुन्हा एकदा या निवडणुकीला सामोरे जात आहोत. अशा परिस्थितीमध्ये या प्रभागामध्ये यापुढे जी उर्वरित कामं आहेत ती सर्व करण्याचा प्रयत्न आमदार म्हणून माझा तर निश्चितच राहील, परंतु जे जे उमेदवार या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या माध्यमातून उभे आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी विकासामध्ये सहकार्य करण्याची भूमिका माझी राहील. ईश्वर शेठ आणि राक्षवाडी ग्रामस्थांच्या मागणीनुसार हा जो मनशक्ती ते राक्षवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी नुकतंच एक टेंडर त्या ठिकाणी झालेला आहे 1 कोटी 43 लाखाचं. त्यामुळे हा कॉन्क्रीट रोड अपूर्ण राहिलेला पूर्ण होणार आहे. इतरही काही कामं या गेल्या वर्षभराच्या कालावधीमध्ये काही कारणानं बंद पडली होती. ती का बंद पडली होती हे सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळं ती कामं पूर्ववत सुरू व्हावीत त्याच्यासाठी निधी मिळवून देण्याचं काम सुद्धा मी या ठिकाणी ईश्वर शेठ असतील, पूनमताई असतील आणि आपल्या राक्षवाडी, आगरकरवाडी, पठारवाडी सर्व ग्रामस्थांच्या मागणीनुसार या ठिकाणी करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज मी एवढंच सांगू इच्छितो सर्व मतदार बंधू भगिनींना की पूनमताई सारखी एक सक्षम महिला या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या या प्रभागामधून निवडणूक मशाल चिन्हावर लढवत आहे. आपण सर्वांनी येत्या 2 तारखेला मशाल चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना या ठिकाणी निवडून द्यावं अशीच नागरिकांना या ठिकाणी विनंती करतो. या शहराच्या प्रचारामध्ये अनेक वेळा एकमेकावर टीका होतात, परंतु आम्हाला कोणत्याही स्वरूपाची टीका करायची नाही, कारण टीका न करता सुद्धा काही व्यक्तींना या तालुक्यातील लोकांनी घरी बसवलेलं आहे. त्यांना या चाकण शहराचा एकही प्रश्न सोडवता आला नाही, ट्रॅफिकचा प्रश्न सोडवता आला नाही किंवा चाकणच्या कचऱ्याचाही प्रश्न सोडवता आला नाही, पाण्याचाही प्रश्न सोडवता आला नाही. त्यामुळं त्यांनी दुसऱ्या पक्षातून आयात उमेदवार करून नगराध्यक्ष पदाला उभा केलेला आहे. खेडमध्ये सुद्धा दुसरा उमेदवार आयात करून नगराध्यक्ष पदाला उभा केलेला आहे आणि आळंदीत काय परिस्थिती आहे आपणा सर्वांना माहीत आहे. त्यामुळं त्यांचं अपयश हे आमच्यावर टीका करून झाकण्याचा ते प्रयत्न करत आहेत. ते सपशेल अपयशी आहेत परंतु आता मोकळे फिरण्यापेक्षा या ठिकाणी टीका करून आपलं अस्तित्व दाखवण्याचा ते केविलवाणा प्रयत्न करत आहेत. त्यांच्या त्या प्रयत्नाला कधीच नागरिक यश येऊ देणार नाही. नक्कीच शिवसेना पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी पूनमताई असतील आणि चाकण शहरामध्ये जे जे वेगवेगळ्या प्रभागामध्ये आमचे सर्व उमेदवार आहेत त्यांना नक्की चाकण नागरिक मतदार योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न करून सर्व उमेदवार विजयी होतील याची आम्हाला खात्री आहे.
काही झालं तरी चालेल, पण पूनमताईंना आम्ही निवडून आणणारच. आणि म्हणून ह्या शिक्षक कॉलनीतील सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनंती करतो, आपल्या तालुक्याचे आमदार बाबाजी शेठ रामचंद्र काळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आणि सर्वांच्या वतीने मी विनंती करतो की आपण सौभाग्यवती पूनम ईश्वर राक्षे यांची खून आहे मशाल, येत्या 2 तारखेला मशालीच्या बाजूचं बटन दाबायचं आणि त्यांना प्रचंड बहुमताने निवडून आणायचं. निवडून आणायचं काय, आताच आमदार साहेबांनी सांगितलं 1 कोटी रुपये टाकलं ह्या रस्त्यासाठी, 1 कोटी 43 लाख रुपये त्यांनी निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलाय. म्हणजे तुमच्या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण हे 100% होणार आहे. हे मतदारांना.
नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपले <clears throat> विधानसभेचे आमदार बाबाजी शेठ काळे यांच्या माध्यमातून आणि जिल्हा प्रमुख अशोकराव खांडेभराड, उपजिल्हा प्रमुख शिवाजीराव वरपे आणि सर्व या ठिकाणी शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मतदार बंधू भगिनी प्रचंड संख्येने प्रभाग क्रमांक 3 मध्ये प्रचाराच्या निमित्तानं फिरत असताना आज खास करून <clears throat> या ठिकाणी प्रभाग क्रमांक 3चे उमेदवार पूनम ईश्वर राक्षे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं इथे येत असताना ज्या टायमाला मतदारांचा कानोसा घेतला जातो त्यावेळेस त्यांच्या चर्चेतून एकच आहे की तुम्ही दिलेला उमेदवार म्हणजे खऱ्या अर्थाने मतदारांना दिलेला न्याय. आणि त्यांनी बोलताना सांगितलं, पाठीमागच्या वेळेस पूनमताई किंवा ईश्वर राक्षे यांच्या माध्यमातून अगदी निसटता पराजय किंवा पराभव त्या ठिकाणी त्यांचा झाला होता. परंतु आत्ताच्या वेळेस पाठीमागची सल, पाठीमागचा खड्डा बुजून काढण्याचं काम किंवा मतदारांनी या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि त्यांनी ज्यावेळेस उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेस मतदारांचा कानोसा घेतला, बाकीचे उमेदवार द्यायचे म्हणून दिले, काही कोणीतरी सांगितलं म्हणून दिले, परंतु तुम्ही दिलेला उमेदवार म्हणजे मतदारांच्या मनातला उमेदवार दिलाय, स्वतःच्या भूमिकेशी ठाम असणारा.
सौ पूनम ईश्वर राक्षे, मी चाकण नगर परिषदमधून प्रभाग क्रमांक 3 मधून ही निवडणूक लढवत आहे.
खंडोबा माळ चाकण येथे श्री खंडोबा चंपाषष्ठी व सोमवती उत्सव निमित्ताने महाप्रसादाचे आयोजन श्री खंडोबा देवस्थान चाकण यांच्या वतीने करण्यात आले होते. हजारो भाविकांनी यावेळी महाप्रसादाचा लाभ घेतला.
आज खंडोबा चंपाषष्ठीनिमित्त चाकणच्या खंडोबा माळवरती हजारो लोक महाप्रसाद घेण्यासाठी आलेत. दिनांक 23/11/2025 पासून खंडोबाच्या चंपाषष्ठी उत्सवाची सुरुवात झालेली आहे आणि आज त्या उत्सवाची सांगता आहे. हजारो लोक या ठिकाणी महाप्रसाद घेण्यासाठी येत आहेत. मी पुणे लाईव्हचं विशेषतः कौतुक करल. ज्या ज्या वेळेस आम्हाला ॲडव्हर्टाईजचा प्रश्न येतो त्या त्यावेळेस पुणे लाईव्ह आमची अतिशय चांगली ॲडव्हर्टाईज करते आणि या ठिकाणी 10 ते 11 हजारच्या पुढे लोक महाप्रसादासाठी येत आहेत. त्या सर्व भाविकांचं मी खूप खूप स्वागत करतो आणि विनंती करतो की असंच सहकार्य इथून पुढे देखील खंडोबा देवस्थानला आपलं मिळावं आणि इथून पुढची चंपाषष्ठी यापेक्षा जास्त जोरात व्हावी. धन्यवाद. जय खंडेराय.
नाणेकरवाडी mahalunge जिल्हा परिषद गटातून एकनिष्ठ असलेले उमेदवार यांना बाजूला ठेवून आयात इच्छुकांना संधी मिळण्याच्या शक्यतेने अनेक निष्ठावंत कार्यकर्त्यांचा हिरमोड होऊ लागलाय. नाणेकरवाडी गावचे माजी उपसरपंच गणेश नाणेकर तसेच मूळचे भाजपाचे असूनही पक्षाची भूमिका बाजूला सारून विद्यमान आमदार यांना मदत केलेले संदीप सोमवंशी आणि शिवसेनेचे नेते खेड पंचायत समितीचे माजी उपसभापती अमोल पवार हे विद्यमान आमदार यांच्याकडून इच्छुक आहेत. पण या सर्व इच्छुक उमेदवार यांना बाजूला सारून आयात आलेल्या नेत्यांना पक्षात प्रवेश देऊन त्यांना ऐनवेळी उमेदवारी देण्याच्या हालचाली होत असल्याचा कार्यकर्त्यांचा आरोप आहे. याबाबत कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आले की काही नेते यांनी आतापर्यंत विद्यमान आमदार यांच्या विरोधात काम करून आता तेच नेते आमच्या पदरी तिकीट टाका अशी योजना राबवत आहेत. पण हेच नेते कुणाच्या बाजूने गेल्यावर त्या नेतृत्वाची वाताहत होत असल्याचंही मागील काही वर्षात निदर्शनात आले आहे. त्यामुळे विद्यमान आमदार यांनी गटाचा व्यवस्थित अभ्यास करून निष्ठावंत आणि प्रामाणिक काम करणाऱ्या इच्छुक उमेदवार यांना संधी द्यावी अशी येथील कार्यकर्त्यांची भावना आहे.
काळूस तालुका खेड येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी केंद्रस्तरीय यशवंतराव चव्हाण कला क्रीडा सांस्कृतिक स्पर्धा 2025 स्पर्धा पार पडल्या. यावेळी विद्यार्थी व शिक्षक उपस्थित होते.
दर्शन करू. क्रीडा महोत्सवी.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.